श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी पहिल्यांदा कणिक मळून घेणार आहे आणि त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी आणि त्याच्यामध्ये मी मैदा घालून घेते. साधारण 3-4 चमचे मी मैदा घातलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि हळद घालून घेणार आहे कलरसाठी. हे पीठ मी साधारण अर्धा तास अगोदर मळून ठेवते, म्हणजे पराठे चांगले येतात. पीठ चांगलं मुरलं पाहिजे. पटापट आपण करायला गेलो, पीठ लगेच मळून लगेच पराठे केले तर त्याचे पराठे थोडे साईडून तडा जातो. आणि पीठ चांगलं मुरलं, तेल लावून छानपैकी मुरत ठेवायचं आहे झाकून अर्धा तास, 15-20 मिनटं ठेवलं तरी पण चालेल. आता आपण सारण तयार करतो आहे, त्यासाठी मी पहिल्यांदा सगळ्यात पहिले बटाटे उकडून घेतलेत आणि मग आता कोथिंबीर, मिरची कापून घेतलेली आहे. बटाटे मी किसणीवरती किसून घेतलेले आहेत थोडेसे. जे आपली सुकं खोबरं किसायची किसणी असते त्याच्यावरती मी किसून घेतलेत आणि त्याच्यामध्ये मग चिरलेली मिरची घातली आहे. तुम्ही मिरचीच्या ठिकाणी मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. आणि कोथिंबीर घातलेली आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, कस्तुरी मेथी घातलेली आहे, थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे, हळद घातलेला आहे आणि आपला घरचा रेग्युलर जो मसाला आहे तिखट ते मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. थोडंसं धनाजिरा पावडरसुद्धा मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि हे सगळं मिश्रण आहे ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी, कारण की कुठेही मसाला एका ठिकाणी राहू नये, सगळा एकत्र मिक्स व्हावा सगळीकडे, जेणेकरून टेस्ट छान लागेल. आणि मिक्स केल्यानंतर छान असे मी छोटे छोटे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेते, म्हणजे पराठा पण पटापट बनू शकतो. सारखं सारखं सारणामध्ये हात घालावा लागतो, त्याच्यामुळे मी अगोदरच गोळे करून त्याचं एक एक असं पराठ्यासाठी उंडा तयार करून घेते, म्हणजे पटापट लाटता येईल. आणि मी आता तयार करून घेतलेला अशा प्रकारे पराठ्यासाठी उंडा. आणि पीठ छान 20 मिनटं मुरल्यामुळे असं सॉफ्ट झालेलं आहे, थोडंसं पातळ असं स्ट्रेक्चर आलेलं आहे त्याला. म्हणजे कसं पराठा लाटायला जसं आपण पुरणपोळीसाठी सुद्धा सारण तसंच तयार करतो, पीठ मळून घेतल्यानंतर पातळपणा येतो, म्हणजे पराठा कुठेही लाटताना फाटत नाही आणि मऊ खाताना मऊ लागतो पराठा. तुम्ही बघू शकता पराठा छानपैकी लाटला गेला, कुठेही फाटला गेला नाही आहे. आणि मी हा पराठा तेलावरती चांगला शेकून घेणार आहे, जेणेकरून तेलावरती शेकवत जरा जेव्हा तुम्ही तेल वगैरे वरतून लावता त्यावेळेला पराठा छान असा फुललासुद्धा जातो, त्याच्यावरती पापुद्रा निघायला लागतो आणि पराठा फुलल्यानंतर आणखीनच भारी लागतो. मी लाटताना पराठा तुम्ही जाडसुद्धा लाटू शकता, पण मी थोडासा पातळच लाटते, कारण की मला एकदम जाड असा पराठा आवडत नाही, तर मी थोडासा पातळ असा पराठा लाटून घेते. मला पातळ बरं वाटतो आणि छान असा ब्राऊन कलरसारखा मी भाजून घेते तेलावरती.
म्हणजे कुठेही पीठ कच्चं राहू नये, थोडासा त्याच्यामध्ये मैदा असतो, परत गव्हाचं पीठ असतं, कणिक कच्चं राहू नये यासाठी मी खरपूस असा तेलावरती पराठा छानपैकी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा हळदीचा कलरसुद्धा येलोइश थोडासा आहे, त्यामुळे पराठ्याला चांगलं स्ट्रेक्चर येतं. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.